पुणे शहरातून एक धक्कादायक घटना समोर आली असून वाहतूक शाखेतील पोलीस हवालदाराने एक अत्यंत आणि हृदयद्रावक असं पाऊल उचललं आणि त्यानंतर पोलीस दलात खळबळ उडालेली आहे. असं त्याने काय केलेलं आहे पहा. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करून घ्या. राजेंद्र विलास गायकवाड असं त्या पोलिसाचे नाव आहे. ते पुणे शहरात वाहतूक शाखेच्या नियंत्रण कक्षात कार्यरत होते. आता शनिवारी साप्ताहिक सुट्टी असल्याने राजेंद्र गायकवाड घरीच होते. त्यांच्या पत्नी दौंड येथे गेल्या होत्या, तर 12 व 14 वर्षाची मुले शाळेत होते. दुपारी पत्नीने अनेक वेळा फोन केला, मात्र प्रतिसाद न मिळाल्याने त्या चिंतेत होत्या. शाळा सुटल्यावर मुले घरी परतली तेव्हा घर बंद होते. त्यांनी ही माहिती शेजाऱ्यांना दिली. शेजाऱ्यांनी तात्काळ पोलिसांना कळवले. विमानतळ पोलीस ठाण्याचे कर्मचारी घटनास्थळी पोहोचले आणि दरवाजा उघडताच घरात गळफास घेतलेल्या अवस्थेत गायकवाड आढळून आले. आता राजेंद्र गायकवाड यांच्या आत्महत्येचं कारण अद्याप स्पष्ट झालेलं नाही. विमानतळ पोलिसांनी अकस्मात मृत्यूची नोंद केली असून पुढील तपास सुरू केलेला आहे. त्यांच्या पश्चात पत्नी आणि 2 लहान मुले असा परिवार आहे. आता बायको आणि मुलं असताना त्यांनी असं का पाऊल उचललं असेल हे मात्र अद्याप स्पष्ट झालेलं नाही. परंतु या घटनेने सर्वत्र हळहळ व्यक्त केली जात आहे.